आज दिनांक 26/1/2025 रविवारचा दिवस आहे. आज आम्ही कळसुबाई मित्र मंडळाच्या वतीने मंडळाचे संस्थापक अध्यक्ष भागीरथ भाऊ मराडे यांच्या नेतृत्वाखाली 144 वर्षानंतर आलेला जो महाकुंभ योग आहे त्या महाकुंभाच्या ठिकाणी प्रयागराज या ठिकाणी उपस्थित आहोत. आज 75 वर्षापूर्वी आपल्या देशाने जे महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान दिलं त्या संविधानाचा आपण स्वीकार केला. स्वातंत्र्य, समता, बंधुता याचं आचरण आपण सुरू केलं. त्या महापर्वात आम्ही आज प्रजासत्ताक दिन या ठिकाणी साजरा करण्यासाठी आलो आहे. या ठिकाणी आम्ही परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन केलं. तसेच हिंदू धर्माचा अलौकिक असा सोहळा ज्या ठिकाणी संपन्न होतोय त्या महाकुंभ मेळ्यामध्ये साधू संतांचं दर्शन घेतलं, गंगा स्नानाची पर्वणी आम्ही साधली आणि मंडळाच्या वतीने या ठिकाणी प्रजासत्ताक दिन स्वातंत्र्याच्या घोषणा, भारत माता की जय अशा विविध घोषणा देऊन महाराष्ट्रातील जेवढे आलेले आहेत त्या सर्वांनी आम्हाला प्रतिसाद दिला. या ठिकाणी हा प्रजासत्ताक दिन अतिशय उत्साहात साजरा केला आहे. आता या ठिकाणाहून आम्ही पुढे प्रस्थान करीत आहोत. आपल्या सर्वांनाही प्रजासत्ताक दिनाच्या कळसुबाई मित्र मंडळाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.